नमस्कार मित्रांनो, ही महाराष्ट्राची माती आहे. ही माती छत्रपती शिवाजीराजे आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेली माती आहे. या मातीमध्ये जन्माला प्रत्येक माणूस हा नक्कीच भाग्यवान आहे. मित्रांनो, एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला छत्रपती संभाजीराजे यांना मुकर्रब खानने फितुरीनं पकडण्यात आलं. तीस दिवस त्यांच्यावरती छळ करण्यात आले. पुढे पाच सात दिवस हे तुळापूरमध्ये नेऊन त्यांची हत्या करण्यात आली. मित्रांनो, छत्रपती संभाजीराजे यांच्या देहाचे बारीक बारीक तुकडे करण्यात आले आणि या तुकड्यांचं पुढे काय झालं असा प्रश्न नक्कीच तुमच्या मनामध्ये पडत असेल. मित्रांनो, मध्यंतरीच्या काळामध्ये ज्योत्याजी केसकर, रायप्पा महार, संताजी आणि धनाजी यांनी छत्रपती संभाजीराजे यांना सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु सैन्यबळ कमी असल्याच्या कारणाने प्रयत्न यशस्वी झाले नाहीत. कारण की औरंगजेबाकडे जवळपास तीन साडेतीन लाखाचं सैन्य अजगरासारखं मराठी मुलकावर वेढा घालून बसलं होतं. छत्रपती संभाजीराजे यांच्या मृत्यूनंतर तुळापूर गावामध्ये भयान अशी शांतता पसरली. ते औरंग्याने फरमान काढले होते की छत्रपती संभाजीराजे यांच्या तुकड्यांना जर कोणी शिवलं तर त्यांची पुढे अवस्था काय करण्यात येईल. सकाळची वेळ होती. जानाई परटीन नेहमीप्रमाणे नदीवरती धुणं धुण्यास गेली होती आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या देहाचे तुकडे पाहिल्याच्या नंतर ती पळत गावामध्ये आली आणि तशीच ती कहाणी तिने राधाई पाटलीन हिच्या कानावरती घातली. राधाई पाटलींनी ही कहाणी किंवा ही गोष्ट दामाजी पाटील यांच्या कानावर घातली. मित्रांनो, संपूर्ण गावामध्ये भयान शांतता आणि एक भीतीचं वातावरण पसरलं. हे दामाजी पाटील हे वारकरी संप्रदायातले होते आणि छत्रपती संभाजीराजे यांनी वारकरी संप्रदायाला जे काही अभय दिले होतं ते अभय ते जाणून होते. सगळ्याच्या मनामध्ये एक राग आणि द्वेष देखील होता. सगळ्याच्या मनामध्ये ते तुकडे आणून शिवावे, परंतु अशा प्रकारचं धाडस कोणीही करत नव्हतं, कारण की पुढे जे होणार होतं त्या परिणामाची जाणीव देखील होती. परंतु मित्रांनो, तेथेच एक व्यक्ती बसली होती जी पुढे इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने त्याचं नाव लिहिलं गेलं, तो म्हणजेच Govind Mahar. मित्रांनो, Govind Mahar यांच्या मनामध्ये एक विचार आला की जो राजा, ज्या राजाने अठरा पगड जातींना एकत्रित केलं, आपल्यासारख्या गोरगरीब लोकांना अगदी स्वतःच्या ताटामध्ये बसून जेवू घातलं, अशा राजांच्या किंवा अशा राजाच्या पुत्राचे तुकडे अशा पद्धतीने पडणं योग्य नाही. मित्रांनो, गोविंद महाराने सर्व व्यक्तींना किंवा तेथे जमल्या सर्व लोकांना प्रेरित केलं. रात्रीच्या वेळेस ते सर्व तुकडे एकत्रित करून ते तुकडे शिवून टाकले. वडू गावातील बऱ्याच लोकांचे आडनाव देखील शिवले पाटील अशा पद्धतीचे आहेत. मित्रांनो, Govind Mahar यांनी जे धाडस केलं ते धाडस आज तागायत इतिहासामध्ये जिवंत आहे. तो किती जरी बलाढ्य असला आणि त्याचे विचार आणि त्याची राज्य करण्याची पद्धत जर घाण असेल किंवा घन असेल तर त्याला कोणीच डरणार नाही असा संदेश Govind Mahar यांनी दिला आणि छत्रपती संभाजीराजे यांचे तुकडे एकत्रित करून त्यांचा अंत्यसंस्कार करण्याचं धाडस या सर्वसामान्य व्यक्तीनं दाखवलं. मित्रांनो, इतिहास जाणून घ्यायचा असतो, इतिहास जाणल्याच्या नंतरच आपलं भविष्य ठरत असतं. परंतु मराठी मुलकाला किंवा महाराष्ट्राला जो काही रक्तरंजित इतिहास लाभलेला आहे, पूर्ण जगामध्ये कदाचितच कुठल्या मुलखाला लाभला असेल. हा इतिहास एक प्रेरणादायी इतिहास आहे आणि या इतिहासामधून प्रत्येक मराठी माणसाने एकच शिकवण घेतली पाहिजे की शत्रू किती जरी बलाढ्य असेल परंतु त्याचे विचार आणि त्याचे राज्य करण्याची पद्धत जर घाण असेल तर त्याचं राज्य एक दिवस लयास जाणारच आणि सत्याचा विजय होणारच. मित्रांनो, संभाजीराजे यांच्या मृत्यूनंतर मराठी मुलकातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मावळा, अगदी लहान मुलापासून हा मावळा पेटून उठला आणि जो औरंगजेब ही मुलूख जिंकण्यासाठी आला होता त्या औरंगजेबाला इथंच नकाच्या मातीमध्ये गाडण्याचं काम या मराठी मातीने केलं आहे.